प्रसिद्ध सिने अभिनेता शाहरुख खान याने घेतले साईबाबांच्या समाधीचे दर्शन. प्रसिद्ध सिने अभिनेता शाहरुख खान यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतले. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी. शिवाशंकर, प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी व जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते. प्रसिद्ध सिने अभिनेता शाहरुख खान श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यानंतर त्याचा श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी. शिवाशंकर यांनी शाल, श्रींची मूर्ती व साई सच्चरित्र देऊन सत्कार केला. यावेळी प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी व जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते.